आपलं नाव काय?
माझं नाव शिवाजी निवृत्ती जाधव, मुक्काम पोस्ट कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याण्णव त्रेसष्ट पंच्याऐंशी.
आपण किती वर्षापासून द्राक्ष शेतीत आहात?
माझी द्राक्ष शेती दादांच्याकडे कन्सल्टिंगला मी बारा वर्ष आहे.
हं.
त्याच्या अगोदर माझी एक सर्वसाधारण वीस ते वीस ते पंचवीस वर्ष मी द्राक्ष शेतीत आहे.
हं, हं. किती एकर द्राक्ष शेती आहे आपल्याकडे?
माझी आत्ता टोटल द्राक्ष शेती बारा एकर आहे.
यामध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटी प्लांटेशन खाली आहेत?
माझ्याकडे फक्त ताशे गणेश आणि थॉम्सन ह्या दोनच व्हरायटी ह्याला ह्याला आहेत, एक्सपोर्टसाठी मी निवडलेले आहेत.
तुम्ही युरोपचं काम करता का?
हो, युरोपचं काम करतो, Residue free.
रेसिड्यू फ्रीचं. Okay. अं, साधारणपणे एकरी उत्पन्न किती जाते तुमचं उत्पादन?
माझं एक्सपोर्टसाठी सर्वसाधारण दहा ते बारा टन एक्सपोर्टसाठी मी हार्वेस्टिंग होतं आणि लोकल काय एक टन बरंचसं सर्वसाधारण पंच्याऐंशी एक्सपोर्ट एक जातं आहे.
हार्वेस्टिंग करता म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत तुमचं एक्सपोर्टला मटेरियल जात आहे. यामध्ये सातत्य आहे का? प्रत्येक वर्षी तेवढंच जाते?
सातत्य जवळ कंटिन्युटी बारा वर्ष झाले तर माझं कंटिन्युटी सातत्य तेवढं आहे.
त्याच्यामध्ये जो एक्सपोर्टमध्ये एक मोठा प्रॉब्लेम सध्या आलेला आहे की टेस्ट द्राक्षाला राहिलेली नाही, फुगवणी मिळत आहेत आपल्याला पी जी आरच्या जोरावर.
हां हां
तर तुम्ही फुगवणी घेण्यासाठी पी जी आरचा कसा कसा वापर करता?
नाही, पी जी आर मी बिलकुल वा आज तागायत वापरलेलं नाही.
नाही, पी जी आरमध्ये तुम्ही जी ए किंवा C P P वगैरे वापरत असाल ना?
G G G G N C P P सोडून बाकीचं पी जी आर कुठलाही माझ्याकडे नाही.
स्टिरॉइडचा वापर तुम्ही करता?
नाही नाही, स्टेरॉइड मी वापरतच नाही.
किती वर्षापासून बंद केलं स्टिरॉइडचा वापर?
सर्वसाधारण दहा ते बारा वर्षापासून मी स्टेरॉइड अजिबात वापरत नाही.
बरं. ह्या दरम्यान दहा बारा वर्षामध्ये हार्वेस्टिंगच्या पिरियडमध्ये कधी पाऊस पडले आणि प्लॉटमध्ये क्रॅकिंग झालं असं कधी जाणवलं तुम्हाला?
नाही, सर्वसाधारण मागल्या चार वर्षापूर्वी बघा भरपूर पाऊस झाला होता.
हां.
हार्वेस्टिंगच्या अगोदर सर्वसाधारण तीन ते चार दिवस पाऊस, इतका पाऊस झाला की बऱ्यापैकी बाकीच्यांचं का क्रॅकिंग वगैरे झालं, आपल्यात काहीही क्रॅकिंग झालेलं नाही.
हं. हं. तुमच्यामध्ये क्रॅकिंग न येण्यापाठीमागचं कारण काय असेल असं वाटतंय तुम्हाला?
माझ्या हिशोबानं बाकीचं हे स्टिरॉइड हे जर जास्त वापरलं किंवा नगण्य जरी गेलं तर क्रॅकिंग होतं आहे का, तर शंभर टक्के होतं आहे.
स्टिरॉइड. हां. हं, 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 हं. मग तुम्ही या फुगवणी साधारणपणे अठरा ते वीस एम एम पर्यंत जे बा बागा फुगवता किंवा मनी जातो त्याच्या फुगवणी तुम्ही स्टिरॉइड जर वापरत नाही तर कुठल्या उत्पादनावर घेता तुम्ही?
हां, जी ए आणि सी पी पी.
त्याच्या व्यतिरिक्त अजून काय वापरताय फुगवणीसाठी?
त्यानंतर सु सुपरविटमॉल आहे, परत मॅक्झिमोनोफॉस, दादांचं जे मॅक्सी रिच आहे, व वर्षागृहाचे प प्रोडक्ट आपण वापरतो.
मॅक्सी रिच आहे, वर्षा ॲग्रोचे प्रोडक्ट. हं, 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 हं.
साधारणपणे ह्या बारा वर्षाच्या पिरियडमध्ये कधी एखादं मोठं संकट तुमच्यावर आलं का द्राक्ष शेतीवर?
चार वर्षापूर्वी ब एक वेळेला दुष्काळ पडला होता.
हम्म.
म्हणजे सर्वसाधारण माझी तीस ते पस्तीस होल होती.
हम्म.
त्या होलमध्ये ह्यातली मोटर त्यात घालणे ते एक उद्योग कंटिन्यू चालू होतं आणि दादांचं कन्सल्टिंग असल्यामुळे ह्यातून मी ससलामत बाहेर निघून आलो.
हम्म. हम्म. त्या पिरियडमध्ये तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती उद्भवली होती इतर बागायतदारांची?
बागायतदारांचे म्हणजे त्यांचं कन्सल्टिंग दादांचं नव्हतं, त्या लोकांनी इतका मालाला फटका बसला की बोलायचं काम नाही, पण आपण त्यातून ससलामत निघून गेलो बाहेर.
हम्म. हम्म, हम्म. सध्या आता कन्सल्टन्सी कशा स्वरूपात चालते?
आत्ता सर्वसाधारण कन्सल्टी कन्सल्टिंग आपले मोबाईल ह्याच्या टाईप चालते, ऑनलाईन ऑनलाईन मोबाईलचा ह्याच्यावर चालू आहे.
ऑनलाईन. हम्म, हम्म. तुम्हाला लेक्चर दिली जातात.
आठवड्यातून दोन दिवस लेक्चर दादांचे असते तेच, सोमवार आणि मंगळवारी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. या लेक्चरमधनं जी माहिती मिळते ती माहितीच्या आधारावर तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकता, कुणाला विचारायची गरज पडत नाही.
हो, करेक्ट, त्यात काहीच गरज नाही. दादांच्या सोडून अजिबात का आम्ही कोणाला विचारतच नाही. मी तर स्वयं वैयक्तिक अजिबात कोणाला विचारलेलं नाही.
हम्म, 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 हम्म. अं, साधारणपणे हे जे उत्पादन तुम्ही काढता याच्यामध्ये, त्या उत्पादनामध्ये आत्तापर्यंत रिजेक्शन असेल म्हणा किंवा माल अं, नाकारला गेला एक्सपोर्टरकडनं, असं कधी झालंय का?
दहा ते बारा वर्षात माझा एक एकदाही प्लॉट आज तागायत रिजेक्ट झालेला नाही.
हां.
शॅम्पल माझ्या पाचच्या वर कधी, मॉलिक्युल पाचच्या वर कधीच गेलेलं नाही.
हम्म, हम्म.
आजसुद्धा हार्वेस्टिंग माझे सकाळपारी झालं, सात टक्के रिजेक्शनच माझं आज तागायत चालू आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म. तुम्ही या द्राक्ष शेतीमध्ये जो खर्च करताय प्रति एकरसाठी आणि येणारं जे उत्पादन आहे, उत्पन्न, अं, त्याचा काय मेळ बसतोय तुमचा?
हो, शंभर टक्के मेळ बसतोय.
हम्म, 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 हम्म. तुम्ही जे डेव्हलपमेंट केलं आतापर्यंत एक एकरपासून बारा एकरपर्यंत डेव्हलपमेंट केल्या, याच्यासाठी दुसरा तुमचा सोर्स काय आहे पैशाचा?
बारा एकर हं. काहीसुद्धा नाही. द्राक्ष शेती सोडून बाकीचं सोर्स काही नाही.
इतर कुठली पिकं घेता अजून शेतीमध्ये?
नाही, द्राक्ष सोडून बाकीचं काही नाही माझ्याकडं.
म्हणजे मोनोक्रॉपिंग सिस्टम आहे, द्राक्ष एक द्राक्ष.
मग हो, द्राक्ष द्राक्ष एके द्राक्ष.
हम्म, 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 हम्म. सध्याची परिस्थिती अं, तुमच्या सातारमधली काय आहे द्राक्ष इंडस्ट्रीची?
सर्वसाधारण बाकीचा जर सगळ्यांचा जर टोटल जर सर्वे जर केला तर द्राक्ष शेती सर्वसाधारण सगळे म्हणते ते अडचणीत आहे, अडचणीत आहे, अडचणीत आहे.
हम्म. हम्म.
पण माझ्या हिशोबानं जर कन्सल्टिंग जर ओके करत असाल आणि जर व्यवस्थितशीर तुम्ही जर बागावर लक्ष दिलं तर कसलीही अडचण येत नाही.
हम्म, हम्म.
प्रॉपर्टी सर्वसाधारण आता मागल्या दहा वर्षापूर्वी निम्मं जर होतं होतं तर यावेळेस आता सर्वसाधारण क कमी झालेला आहे.
हम्म. हम्म.
पण द्राक्षी शेतीशिवाय आत्ता सध्या कुठलाही पर्याय शिल्लक राहिलेला नाही.
हम्म, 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 हम्म. पण युरोपियन मार्केटमध्ये आपल्या द्राक्षांना जो कमी कमी भाव मिळतोय त्याच्या पाठीमागची कारणं काय असतील असं वाटतंय?
हां, सर्वसाधारण पी जी आरचा वापर बे बेसुमार वापर आणि स केलेली चव, द्राक्षाला साखरेचा तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, किपिंग क्वालिटी नाही, त्याच्यामुळं द्राक्ष सर्वसाधारण बाहेर प्रॉब्लेम होतोय का तर होतोच.
हम्म. त्याच्यामुळे गेलेली चव, साखर, किपिंग क्वालिटी. हम्म. हम्म.
आता आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना किंवा द्राक्ष शेतीमध्ये जे लोक काम करतायत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल तुमच्या ह्या अं, वीस वर्षाच्या अनुभवावर?
माझं तर प्रामाणिक मत आहे की द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये जर टिकून जर राहायचं असेल तर दादांच्या कन्सल्टशिवाय पर्याय राहिलेला नाही आज मितीला तरी.
हं. हं, हं, हं.
आणि मग काय बाकीचे कन्सल्टिंग काय वाटेल ते सांगतात, फ्लॉवरिंगमध्ये काय मारा आणि हे करा आणि ते करा, त्याचं काय मी नावं तुम्हाला नाही सगळे डिटेल सांगू शकत, पण ते चुकीच्या पद्धतीनं सगळं कन्सल्टिंग चालू आहे सध्या आता.
हं. हं, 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 हं. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.